स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय.
महाराज की बोला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
नेमकं काय तुम्ही आज मोर्चा काय करताय, काय कारण?
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बावीस ऑगस्ट रोजी जो संभाजी ब्रिगेडचा कार्यक्रम झालेला आहे त्यात ज्ञानेश महाराव या व्यक्तीने महाराजांबद्दल बेताल वक्तव्य करून त्याचबरोबर निवेदिता सराफ यांच्या देखील भावनांचा अपमान केलेला आहे. त्यांनी बोलताना असे बोललेले आहे की निवेदिता सराफ ज्या बोललेल्या आहेत की आम्ही उडी मारली तर महाराज झेलतील आणि त्यावर त्यांनी असं हास्यास्पद असं वक्तव्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी तुम्हाला विनंती करतो की निवेदिताताई सराफ हे ज्या काही बोललेले आहेत ह्या अतिशय पुरोगामी विचारसरणी त्यांनी मांडलेल्या आहेत. आपले स्वामी समर्थ महाराज हे कुठल्याही कर्मकांड विरहित भक्तीची अपेक्षा करतात. सोवळं ओळं, उच्च निच्चता ह्याचा भेदभाव त्यांच्याजवळ नाही. कुठलाही जातीभेद स्वामी समर्थांजवळ नाही. कर्मकांड विरहित पूर्णपणे कर्मावर अवलंबून अशी स्वामींची भक्ती आहे. तुम्ही प्रयत्न करत राहा, प्रयत्नांना यश, तुम्हाला तुमच्या प्रयत्नाची जी ताकद लागेल हेच महाराजांचं सांगणं आहे. हे असं सांगणं असताना त्यात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि राष्ट्रसंत गाडगे महाराज यांचे विचार आणि स्वामींचे विचार हे एकमेकाला कसे पूरक होते ह्याचा संदर्भ निवेदिताताई सराफ यांनी केलेला आहे. पण ह्या माणसानं स्वामी समर्थांबद्दलचा काडीचा अभ्यास केलेला नाही आहे का निवेदिताताई सराफ जे बोललेले आहेत त्याच्याबद्दल काडीचा अभ्यास केलेला नाही की स्वामी समर्थ भक्त जे अगणित आहेत ज्यांच्या भावना स्वामींबद्दल काय आहे ह्याचा अभ्यास केलेला नाही. महाराजांचे भक्त उगाचच म्हणत नाहीत की अशक्य ही शक्य करतील स्वामी, ह्या भावनांचा तर विचार त्यानं करायला पाहिजे होता. महाराजांचे भक्त काही खुळे नाही आहेत, महाराजांचं नाव घेऊन सगळ्या गोष्टीत प्रयत्न करायला.
मला एक
सर्वजण स्वामी भक्तांनी मिळूनच हा मोर्चा काढलेला आहे. ह्यात कुठलाही पाहुणा नाही, कुठलेही राजकीय हस्तक्षेप नाही, फक्त आणि फक्त स्वामी भक्त ह्या सर्वांनी मिळूनच ह्या मोर्चाचे नियोजन केलेलं आहे. आणि आमच्या भावना ह्या शासनाच्या द्वारे कायदेशीर आणि सनदशीररित्या पोचून देत आणि कायद्यानं किंवा शासनानं आम्हाला योग्य तो न्याय द्यावा, न्यायव्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे.
काय मागण्या केल्या तुम्ही मोर्चाच्या माध्यमातून?
मोर्चाच्या माध्यमातून ही जी बेताल वक्तव्य केलेले आहेत योग्य ती कलमं लावून त्यांच्यावर गुन्हा नोंद करून लवकरात लवकर त्यांना शिक्षा व्हावी आणि परत कुणीही हे असं वक्तव्य करू नये किंवा कुठल्या धर्माबद्दल कुठल्या जातीबद्दल कुणाच्या भावनेचा अनादर करू नये, ही आमची शुद्ध भावना आहे.
नाव.